शासन कार्य नियमावली व त्या अन्वये दिलेल्या अनुदेशन मधील तरतुदीनुसार मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने त्वरित कारवाई करावी मंत्रिमंडळाने मान्यता दिल्याप्रमाणे तातडीने आता एक तर मंत्रिमंडळाने कुठल्याही प्रकारचा निर्णय केलेलाच नाहीये हे तुम्ही त्या मी अटॅच केलेल्या दोन्ही कॅबिनेट बघा तुम्ही तेवीस सप्टेंबर पण बघा आणि तीस सप्टेंबर पण बघा त्याच्यात ते काय म्हणतात पुढे मागील वर्षाचे बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप या बाबतचा उर्वरित इष्टांक आणि नंबर दोन पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांचे उत्पादित एकतर पंजाबराव कृषी विद्यापीठ काहीही उत्पादित करत नाही पण त्यांनी एक टेक्नॉलॉजी डेव्हलप केली होती आणि ती टेक्नॉलॉजी त्यांनी ट्रान्सफर केली होती आणि पंजाबराव कृषी विद्यापीठाची फक्त त्यांना रॉयल्टी येते बाकी ते स्वतः काहीही हे उत्पादित केलेलं नव्हतं पण तरी ते म्हणत पेटंटेड सोलार लाईट पंप या बाबीचा लाभार्थी पुरवठा करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करून प्रक्रिया सुरू करावी आणि तसे पैसे एम ए आय डी सी व पी डी यांना निर्देशित करून निधी वर्ग करण्यात यावा हे सरळ सरळ असतात आणि शेतकऱ्यांना लाभापासून वंचित राहू नये म्हणून याबाबतची कारवाई तातडीने म्हणजे आजच करण्यात यावी आजच करण्यात यावी असं हे धनंजय मुंडेंच पत्र आहे आणि त्याच्यावर त्यांची सही आहे याच्यावर कुठली तारीख नाहीये आणि आता पुढची गंमत बघा याच्या बेसिसवर हा अकरा तारखेचा जी आर निघतो अकरा ऑक्टोबरचा हा जी आर काढण्यात आला आणि त्याच्यात दोन गोष्टी केल्या एक म्हणजे आपल्याला अतिरिक्त पाचशे कोटी देण्यात यावे आणि ही जे दोनशे कोटी होते जे मी मागच्या जेव्हा घोटाळा काढला होता त्याच्यात म्हंटल होत की दोनशे कोटीचे नंतर बॅटरी स्प्रेअर पंप आणि सोलर लाईट ट्रॅपे घेतले गेलेत ते वेगळे असे हे दोन्ही सँक्शन या जी आर मधनच करण्यात आले पण हे कधी नव्हतं कॅबिनेट बैठक तेवीस तारखेची पण बघा तीस तारखेची पण बघा याच्या दोनशे कोटी बद्दल एक चकार शब्द सुद्धा लिहिलेला नाही त्याच्यात जे लिहिलेलं आहे त्याच्या दोन्ही अटॅचमेंट मी तुम्हाला पाठवल्यात त्यांचं म्हणणं कदाचित असं असावं की हे एक पत कॅबिनेट मीटिंग मधलं नाही हे एक पत्र आहे आणि त्या पत्रात हे सचिव कृषी यांच्याकडे पाठवण्यात आलं होत तेवीस तारखेच याच्यातले जे निर्णय झालेत निर्णय नंबर एक आणि निर्णय नंबर दोन निर्णय नंबर दोन आहे पाचशे कोटी अतिरिक्त निधी मिळावा म्हणजे हे सगळं सोडून आणि एक पाचशे कोटी मिळावा असा होता आणि दुसरा जो निर्णय त्याच्यात अ ब क ड अस चार गोष्टी आहेत त्याच्यात कुठेही दोनशे कोटीच नवीन आपण प्रस्ताव करतोय त्याला शासन मान्यता देतोय असा शासन निर्णय झालेला नाही मंत्रीपदाचा निर्णय झालेला नाही म्हणजे खोट बोलून धनंजय मुंडे हे असं मांडतात त्याच्यावर जी आर काढतात आणि ते करून घेत आहेत इतकी लिमिट यांची जर होत असेल तर ता यांना कुठल्याही पदावर कधीही बसता कामा नये त्यांची तितकी पात्रताच नाही कारण इतका भ्रष्ट माणूस जो मंत्रिमंडळाचे निर्णय झालाय असं दाखवून जर भ्रष्टाचार करत असेल तर असा मंत्री यापुढे कधीही झाला नाही पाहिजे कृषी तर नाहीच नाही कधीही हा मंत्री झाला नाही पाहिजे अशी माझी थेट मागणी आहे आणि आता तरी अजित पवारांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आता तरी कारवाई करावी कारण हे खोटे निर्णय दाखवून मंत्रिमंडळात कॅबिनेट बैठकीत झालेला निर्णय आहेत असं सांगून जर जी आर काढला असेल तर हे ऍब्सल्यूट खोट आहे आता लगेच पटपट उठतील पुन्हा माझ्या प्रेस कॉन्फरन्स नंतर प्रेस कॉन्फरन्स घेतील वाटते ते बडबडतील तर त्यांना मला सांगायचं आता जे बोलायचंय ना तुम्हाला ते पेपर निशी बोला तेवीस तारखेचा तुम्ही कॅबिनेट मीटिंगचे मिनिट्स मां मांडा तीस तारखेचे कॅबिनेट मिटिंगचे मिनिट्स मांडा आणि मग सांगा की हा निर्णय कुठच्या कॅबिनेटमध्ये आणि कधी झाला होता तुमच्या पत्रात तुम्ही लिहिले तेवीस आणि तीस दोन्ही याच्यात हा निर्णय झालेला नाही